कारण पूर्वक्रमानुसार आपण चालत असतो. कसं पडायचं मोटरसायकल हे आपल्या हातात नसतं. आणि पडल्यानंतर कळलं की मी इकडं उजव्या हाताला लागलेल्या अगोदरच मी पडलो. तर शब्दाचा अर्थ शिडी जिथे उतरायचं ते स्वेच्छा आहे. ईश्वरावतार हा स्वेच्छा आहे आणि प्रेक्षा माणसं परीक्षेमध्ये जगत असतात, दुसऱ्याच्या इच्छेवर जगत असतात. नव्वद टक्के जीवन तर आपलं असंच आहे, हा म्हणतो म्हणून ते करायचं, तो म्हणतो म्हणून ते करायचं, लोक असं करतात म्हणून करायचं, असं आपलं जीवन आहे. मग लोक काय म्हणतील म्हणून कर्ज काढून लग्न करायचं. पण स्वेच्छाचं जीवन काय आहे की सचिन तेंडुलकरचं लग्न शंभर लोकांमध्ये होतं, त्याला का बरं वाटत नाही की माझं नाव काय, गाव काय, आपल्याला काय वाटतं? विराट कोहलीचं लग्न पंचवीस लोकांमध्ये झालेलं आहे फक्त. कमी खर्चामध्ये का आपल्याला करता येत नाही? आणि म्हणून महाराष्ट्र पुरुषाला दुरुस्त करण्याचं काम सगळ्या संतांनी केलेलं आहे. गाडगेबाबांनी स्वच्छता दिली, राष्ट्रसंत तुकडोजींनी एक राष्ट्र प्रेरणा दिली, आर एस एसने एक राष्ट्रनिष्ठा आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे, संतांनी वाङ्मय लिहिलेलं आहे आतून बाहेर दुरुस्ती करण्यासाठी. तुकाराम महाराज तर असं म्हणाले की मी माणूस दुरुस्त करतो, पापाची वासना नको दाव डोळा त्याहुनी आंधळा बराच मी, अपवित्र वाणी नको माझे कानी बधीर करून ठेवी देवा, निंदेचे श्रवण नको माझे कानी बधीर करून ठेवी देवा, तुका म्हणे मज अवघाच कंटाळा तू एक गोपाळा आवडशी. हेच माणूस दुरुस्तीची जी प्रक्रिया आहे ना, ही विज्ञानाला जमणारी नाही. जे वाईट घडतं ते डोळ्यानं घडतं, जे वाईट घडतं ते कानानं घडतं. तुमचा मोबाईलचा संबंध कानाशी जास्त आहे. जे वाईट घडतं ते स्पर्शाने घडतं. मला आता भाऊनी सांगते, आमचे आदरणीय भाऊ खोतकर भाऊ म्हणाले, एका ठिकाणी गेलो जंगलामध्ये, कुत्रं धावत होतं, मोठं कुत्रं होतं, आणि आल्यानंतर त्याने अशी झेप घेतली माझ्यावर, फक्त त्याच्या मानेला मी असा स्पर्श केला, बंदूक लावली नाही, पिस्तूल लावलं नाही, त्या स्पर्शामधली एवढी ताकद की कुत्रं शांत झालं. आपल्या स्पर्शाची संवेदना मेलेली आहे, मेलेली आहे आणि ती जिवंत करायची आहे आपल्याला. म्हणून काजाळा या गावी आम्ही सुरुवातीला चिंतनाचा एक छोटा कार्यक्रम केला, तिथेच कार्यक्रम सुरू केला आणि तो केला. मी ज्ञानेश्वर महाराजांची ओवी वाचली, खूप आवडली मला. मी अविवेकाची काजळी फेडून विवेकदीप उजळी, तै योगिया होई दिवाळी निरंतर. विवेकाला प्रकाश असतो आणि त्या प्रकाशातून निर्माण झालेला एक अंधार असतो, ती असते काजळी. काजळी परत परत फेडावी लागते आपल्याला, ती कुणालाही लागते, संत म्हणताना लागते, कुठल्या लागते. विश्वामित्राला लागली साठ हजार वर्ष तपश्चर्या केल्यानंतर चुकून एक क्षणभरामध्ये ही गोष्ट होती. मानवी जीवनामध्ये धोक्याचे जे वळण आहेत ना, हा रस्ता आहे ना मानवाचा, चार वळण आहेत, चार वळण आहेत. यौवनम धनसंपत्ती प्रभुत्वम अविवेकता एकैक मप्य समर एक नाशाय किमु यत्र चतुष्टयम. चारच गोष्टी माणसाला संपवतात. तरुणपणाची ऊर्जा भान राहत नाही, धनसंपत्ती पात्रता नसल्यानंतर त्याला लोक सन्मान देतात, त्याची कोण चूक होते, मोठी चूक होऊ शकते. अविवेकता, अविचारीपणा, म्हणून क्षणोक्षणी हाची करावा विचार. आणि मी ज्यावेळेस पाच वेळा चिंतने घेतले तर या जालना जिल्ह्यामध्ये स्वामीचे एक निळाई छोटी आणि त्यांचं वाक्य जे आहे ते महत्वाचं आहे. ते आपल्या घरांना सांगतायत लोकांना, हा अवघा जणू ठकला असे याचे ठक फेडिता कवणी नसे. हे सगळे लोक फसलेले आहेत, ठकलेले आहेत आणि ते ठकले याची थकावट दूर करणारा कोणी नाहीये. पेरे पाटलांचं भाषण तुम्ही ऐकलं की किती जागी माणूस फसलेला आहे आणि तो फसला ही व्यवस्थित समजावून सांगणार ठक फेडणारा कोणी नाहीये. आणि हा प्रकाश स्वामींनी या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये टाकला आणि तो प्रकाश ज्यावेळेस पैठणून तो असा प्रसारित झालेला आहे. खूप सुखात जगता येते. स्वामींच्या चरित्र सांगतात ते बोलले कमी आणि जगले जास्त. उखुरल्यावर झोप येते त्यांना, तिथेही झोप आली पाहिजे, तिथेही अपयश नको माणसाला. कुत्री आली, बाळ घेऊन गेली, उकळीला रिकामाय, थकले स्वामी, त्यात बसले आणि झोपले. सकाळी उकळण्याची मालकी देते आणि ती पुंजा टाकते, तिच्यावर राख टाकते, गरम गरम राख. आणि स्वामी सांगतात की बाई हे सोहम, हे सीताचे दिवस, ते शियाळे दिवस म्हणजे हिवाळ्याचे दिवस, हे घरघरा घोरे, तिथं घोरणं जमतं, हे जमलं पाहिजे. काही नसताना सगळं तुमच्यामध्ये आहे. ही एक महत्वाची ताकद त्यांनी दिली. म्हणून महाराष्ट्र पुरुषाला एक आत्मविश्वास आणि बळ स्वामींनी दिलेलं आहे. बळ ज्ञानेश्वरी आणि लीळा चरित्राच्या काही लीळा ज्ञानेश्वरी नेवाशाला सांगितली, तिथे ही ओवी आहे. मी अविवेकाची काजळी फेडून विवेक अविवेकाची काजळी फेडतो आणि विवेकाचा दीप मी प्रकट करतो. माऊलींनी फार मोठं चांगलं काम केलं. त्याच जागेवर नेवाशाला स्वामींनी आनंदाचं संक्रमण केलं. आनंदाची दिवाळी करूया का? अरे काय तुम्ही हे फराळाची दिवाळी करताय, कपड्याची दिवाळी किती आहे, चार पाच दिवस आहे. आनंदाची दिवाळी प्रकाशासारखी, प्रकाश कधी शिळा होत नाही. सगळं शिळं होतं, पाणी शिळं होत नाही, हवा शिळी होत नाही आणि ती ताजतवाना ठेवते तुम्हाला. आनंदाची दिवाळी आपण करूया. नंतर स्वामींनी जे सूत्र सांगितले, महाराष्ट्रामध्ये सूत्रांची पेरणी केलेली ती खूप मोलाची, ती खूप महत्वाची पेरणी आहे. ठक आज आहे, त्या काळामध्ये सुद्धा होते. ठक नेहमीच असतात. स्वामींच्या सहवासामध्ये साडेसहा हजार ग्रंथ लिहिले गेले. मराठीत जे वेगवेगळे प्रकार आहे साहित्यकार सगळे त्या ग्रंथामध्ये आलेले प्रकार आहेत, सगळे प्रकार आलेले आहेत. आणि म्हणून वारकरी महानुभाव या दोन्ही संप्रदायाने फार मोठी भूमिका केली. पण वारकरी संप्रदायाची भूमिका अतिशय व्यापक असलेली भूमिका आहे आणि त्यांना चालतं केलं, त्यांनी बोलतं केलेलं आहे.
सगळ्या समाजाचं संघटन चोखोबर आहे, सावता माळी, सगळ्या जातीचे नरहरी सोनार आणि कान्होपात्रा, हे सगळं संघटन. आणि एकाच वेळेला आंदोलन सुरू झालं. इकडे इतके अभंग लिहिले गेले. काय ताकद आहे ती. त्या अभंगाने आपलं महाराष्ट्र तरलेलं आहे. कुठेतरी ऐकायला भेटायचं, कीर्तन ऐकायला भेटायचं, प्रवचन ऐकायला भेटायचं. तेवढं नशीब आमच्या महानुभावांच्या वाट्याला आलं नाही. फार उशिरा आम्हाला जाग आली. नाही तर नरेंद्राचा रुक्मिणी सावर दरबारामध्ये लिहिले गेले, देव रामदेव राजाच्या दरबारामध्ये, त्यालाही मोह झाला का हा अभंगू मदत यावा, हा अभंग मला दे, माझ्या नावावर कर. समर्थ असलेला नरेंद्र सांगतो, नाही महाराज, आमच्या कवी पुढा बोलू लागेल. हे बाजारू कविता आहे, कविता विकतायत आणि जगतायत, भले पीएचडी करता येईल पैसे देऊन, पण आम्ही नाही ते करणार. हा मी कृष्णाला अर्पण केलेला ग्रंथ आहे तो रुक्मिणी स्वयंवर ग्रंथ. त्याच वेळेस इतरांकडे जर पोहोचला असताना आम्ही तो गुंडाळून ठेवला होतो. नाथ महाराजांनी जर वाचला असता तर नाथ महाराज म्हणाले असते, शबास नरेंद्र, महाराष्ट्र कन्येचं लग्न दरबारामध्ये लावलंस तू, श्रीमंत भाषेमध्ये तू लग्न लावलंस, शबास. तो योग आला नाही, आम्ही तिथं पोहोचला नाही. बऱ्याच गोष्टी अशा आहेत. पण अलीकडे महानुभाव संप्रदायाची एक नवी चळवळ चांगली उभी राहिलेली आहे. आणि म्हणून चिंतनी अठ्ठावीस वर्षापूर्वी सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला मी चिंतनीचा अर्थ सांगतो. जीवनी म्हणजे त्या व्यक्तीच्या जीवनाची समग्रता. चिंतनी म्हणजे ऊर्ध्वगामी असलेल्या चिंतनाची परिपूर्णता, समग्रता, त्याचं नाव चिंतनी आहे. चिंतनी म्हणजे सदाचार आणि सदविचाराचं आवर्तन, याचं नाव चिंतनी आहे. जीवनीसारखं चिंतनी आहे. आणि मुख्य प्रवचनानंतर आश्रममध्ये जी होत होती ना ती चिंतने, त्याचं आवर्तन होत होतं, त्याचं आवर्तन होत होतं. गाय जसं गवत खाते तो तो वेळेला दिवसभर गवत खाईल, बसल्यानंतर ती जी चिंतन करते ना त्याचं नाव रवंत आहे. आपण घेतलं परंतु आपण त्याचं चिंतनच केलेलं नाहीये. दररोज एक अभंग जर वाचला ना तर दिवसभर चिंतन करा, एकच अभंग वाचा, स्वामींचं एकच सूत्र वाचा, विश्वव्यापी असलेले सूत्र स्वामींचे. बरं, गंमत अशी की कमी अक्षर गुण नाही, हा सार सगळ्या मोठ्या आंब्याचा रस त्याच्यामध्ये आलेला आहे असं सूत्र. अभंगावर बोलणं सोपं आहे, जागा खूप आहे. श्लोकावर बोलणं थोडं अवघड आहे, कारण दोन तीन जागा आहेत फक्त. सूत्रावर बोलणं फार अवघड आहे, कमी जागेमध्ये इमारत उभं उभी करणं आहे.
कमी जागेमध्ये. आणि याला ज्ञानेश्वर माऊलींनी एक उभी गोड वापरली. वृक्ष बनलेला हा महाराष्ट्राचा जो समाज होता ना, ज्ञानेश्वराच्या काळामध्ये काहीच येत नव्हतं आपल्याला. कोणीतरी म्हणावं म्हण मम, मग आपण मम म्हणावं. कशासाठी म्हणायचं? ममचा अर्थ आपल्याला माहिती आत्मन, मग आपण आत्मन म्हणावं. डोळ्याला पाणी लावा, नंतर आपण डोळ्याला पाणी, फक्त डोळ्याला पाणी लावणारे माणसं डोळ्यांनी स्पष्ट दिसेल असा प्रयत्न आपण केलेला नाही, ते नाही केलं. पण माऊलींची एक ओवी गोड आहे ज्ञानेश्वर महाराजांची. नवरसी भरवी सागरू, आपल्या भावाला विनंती करतात, भावाला केलेलं आहे, भावाला आई म्हटलेलं आहे. नवरसी भरवी सागरू, उचित रत्नांचे आगारू, भावार्थांचे गिरीवरून निपजवी माय. तुम्ही ज्ञानेश्वर महाराजांना माय म्हणतात, ते निवृत्तीनाथांना माय म्हणतात. प्रत्येक माणसामध्ये हे नाते असतात. बापही आई बनतो, आई बाहेर निघून गेल्यानंतर बाळाला दूध पाजताना बाप आई, हे वात्सल्य आहे हो. जन्म देणारेच आहे नाही, हे वात्सल्य आहे. आणि म्हणून नवरसी भरवी सागरू, साहित्यामध्ये नवरस असावे. शृंगार हास्य करुण रौद्र वीर भयानक बिभत्साद्भुत संज्ञौचत अष्टौ काव्य रसः स्मृतः, हे नवरस. आणि उचित रत्नांचे आगरू, रत्न शब्द असेल काही असेल, यांचा सहवास पाहिजे. सत्संग म्हणजे काय हो? प्रवचन काय नाही आहे. सत्संग म्हणजे जे चांगलं आहे त्याचा संघ, गाईचा संघ, स्पर्शाचा संघ, तो एखाद्या व्यक्तीचा संघ असेल, तो हमाल असेल, शेतकरी असेल, त्याचा संघ, संघ, झाडाला स्पर्श करणं हा सत्संग आहे. अरे रतन टाटांचा कुत्रा वारला ना, गोवा नावाचा कुत्रा, ते वारल्यापासून त्यांच्या सहवासात जवळ बसलेला आहे. अंत्ययात्रा झाली, घरी आला, फोटोकडे पाहून रडत होता. तीन दिवस रडला, उपवासी राहिला तीन दिवस, शेवटी त्यांनी प्राण सोडला. सत्संगाने इथं काय कुठलाही सगळं जग तुम्हाला प्रतिसाद देतो हो. झाडं झुडपं, बहिणाबाई बोलल्या, तुकाराम महाराज बोलले बोलले वृक्ष बोलली आम्हा सोयरे. हे या सगळ्यांना बोलकं करणं आणि यांना ऐकण्याची क्षमतेमध्ये निर्माण करणं महत्वाचं आहे. भगवान shrichakrdhar swami एक महत्वाचा शब्द वापरला की तुम्ही महात्मे की गा, माणसांना पाहून, साधू संत नव्हते, माणसांना म्हटलंय तू झाला तर महात्मा होऊ शकतोस. आता लघु आत्मा आहे, महात्मा वाल्याचा वाल्मिकी झाला ना, अंगुलीमालचा संत झाला ना, खूप वाईट माणसाचे चांगले माणसं होतात ना, तू महात्मा शक्यता आहे. महा तुम्ही महात्मे की गा, तुम्ही चतुर्विधा भूतग्रामा अभय द्यावे. काय द्यायला पाहिजे तू? अन्न देऊ नको, बिना अन्नाचे जनावर जगतात, पशुपक्षी जगतात, उद्याची चिंता त्यांना नाही. कुठं उपाशी राहायला कोणी? माणसाला उद्याची चिंता, परवाची, पुढच्या पिढीची, त्या पिढीची, त्या पिढीची.
भयान असतो. तुम्ही महात्मे आहात माणसांनो, महात्मे. चतुर्विध भूतग्रामात दाराज अंड श्वेदक आणि उद्भीज किडे मकडे सगळ्यांना तुम्ही अभय द्या. हे तुम्हाला काही मागत नाही, त्यांना जगू द्या फक्त. डॉक्टर जवळ म्हणतो ना पेशंटला, तुम्ही मला सहकार्य करा, पैसे द्या असा अर्थ नाहीये, काही काम करा असा अर्थ नाहीये, तुम्ही शांत राहा. हे देणं, पैसे डॉक्टर देणं हे महत्वाचं आहे. चतुर्विधा भूत. आणि मला गंमत अशी असली दोन्ही संप्रदायामध्ये, तिकडं पसायदान आहे, इकडं अभयदान आहे. सुरुवात अभयदानाने झालेली आहे आणि पसायदानाने शेवट झालेला आहे. किती गोड आहे. शत्रूंनी त्रास दिला तरी त्यांचं नाव पहिल्या सुरुवातीलाच घेतलं. जे खळांची व्यंकटी सांगू, आपण त्याला बोलवत नाही, त्याला पाहत नाही, कार्यक्रमात आला त्याला तरी बोलत नाही. कसं डिलीट केलं असेल त्यांनी. हे डिलीट करणं अवघड आहे, पण शक्य आहे. जे खळांची व्यंकटी सांगो त्यांची वक्रता वाक्यपणा किंवा दुर्बुद्धी सांगो, तया सत्कर्मी रती वाढो. सत्यांचा विचार नंतर आहे. तुम्ही कल्पतरू आहात, तुम्ही कामुक आहात, त्यांचं कौतुक नंतर केलेलं. सुरुवात केली दुष्टांचं कौतुक करण्यापासून. तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. यातला मैत्र शब्द महत्वाचा आहे. तुमचा गुपित मित्राजवळ सांगता तुम्ही, जे तुम्हाला बोलायचं ते मित्राजवळ बोलता. वनव्यामध्ये सारखा कृष्ण अर्जुनाची मैत्री आहे, नाता नंतरच आहे, पहिली मैत्री आहे. हा मैत्र भाव ज्ञानेश्वरी सांगितलेला आहे. आणि स्वामींनी सगळ्यांना विनंती केली अभयदानाची. विश्वात्मकाला प्रार्थना केली पसायदानामध्ये, आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती केली चक्रधर स्वामींनी, ही तुम्हाला केलेली विनंती आहे. दंगल थांबवायची असेल तर शांतता नष्ट करणाऱ्या लोकांची मिटिंग घेऊन त्यांच्यावर जबाबदारी टाकावी टाकावी लागते, हे स्वामींना त्यावेळेसच कळलं होतं. आणि मग अभयदान महत्वाचं आहे. तो खातोय ना, आरामानं खाऊ दे. भयाचे पोटी दुःखाचे राशी, शरण देवाशी जाता भले. नाही, शरण लोक देवाला जातो. तुकाराम महाराज म्हणतात भयाच्या पोटामध्ये दुःख आहे. आता माझं प्रवचन चालू आहे, ड्रायव्हरची चिठ्ठी आली, बाबा गाडीतले सगळे पैसे गेले आपले, मला बोलता येईल का? नाही बोलता नाही. जेवायला बसलो, समोर दरवाज्यामध्ये एक माणूस माझ्याकडे पाहून चाकू घेऊन हातामध्ये, तू ये बाहेर जेवायला, मला जेवता येईल का? झोपता येईल का मला? एक ठिकाणी गेलो, खोली दिली, एसी रूम वगैरे सगळं सगळं व्यवस्था, बाबा हे सगळी व्यवस्था आहे, टीव्ही अमुक आहे तमुक आहे. अरे बरं मी येऊ का मग आता? येतो. नदी म्हणजे काय, दोन टांगा टाकावं लागत होत्या, पण ते मध्ये माणूस पडत होता. एक शिळा होती जवळ, ती शिळा मध्ये टाकली. हिला रामसेतू म्हणू नका, नाही आहे, तो वेगळा आहे. हा सेतू दोन बाजूच्या लोकांना एकत्र आणणारा सेतू आहे. तू इकडे ये, आम्ही तिकडे येतो. स्वामींनी स्वतः ती शिळा बसवलेली. गोष्ट छोटी आहे, शिळा क्षेत्र अप्रतिम आहे, फार मोठा आहे. आणि म्हणून ती ज्योत आम्हाला पाहिजे, ते स्वातंत्र्य आम्हाला पाहिजे, आम्हाला वारकरी पाहिजे, आम्हाला बसवेश्वर पाहिजे, चांगली चांगली माणसं पाहिजेत आम्हाला. संप्रदायाच्या वर.